तुम्ही फक्त पैसे मिळवा, नाती जोडायला लोक आपोआप जवळ येतील.
अहो, तुम्ही माझ्यासाठी चंद्र तोडून आणणार का?
मग पृथ्वीभोवती का तुझा बाप फिरणार का?
लग्न करण्यासाठी तुमचं मार्गदर्शन हवं आहे. लग्न करू का नको? लग्न सगळ्यांनी केलं पाहिजे. जीवनात नुसता आनंद काय कामाचा?
मानलेला भाऊ सुद्धा खूप जीव लावत असतो, जसे की तुम्ही. घरचं वातावरण असं ठेवा की मुलाला घर घर वाटलं पाहिजे, जबाबदारीचा पिंजरा नाही.
पुरुषांची ढेरी वाढण्याचं एक कारण, मित्रासोबत पार्टी करून आल्यानंतर घरी बायकोला घाबरून पुन्हा एकदा जेवण करणं.
पूर्वी लोक राग आल्यानंतर घरी येत नसायचे, आता ऑनलाईन येत नाहीत. दुसरं काय नाही हो, डिजिटल राग.
आजकालच्या मुली लग्नात नवऱ्यासोबत नाचतात, गाणं गातात, हसतात आणि निघून जातात. मी तर माझ्या लग्नात एवढी रडले होते, एवढी रडले होते, तरी पण मागणं दोन बायका म्हणल्याच, एवढ्या हळू कोण रडतंय, आईबापावर जीव नाही वाटत.
ए, जा बरं माझ्यासाठी पाणी घेऊन ये आणि मस्त अद्रक टाकून चहा बनव.
मी असं ऐकले होते बघा, नवऱ्यात एक मित्र असतो, पण तुमच्यात तर सासू आहे.
रेशमे, तुला 10 वेळेस सांगितलंय, तसे झिंज्यावर बांधू नको.
काय?
बस का बस.
ए, जा बरं माझ्यासाठी पाणी आण.
घेऊन पेत जा बरं, ते तसले काम मला सांगत जाऊ नका.
तू असंच करत राहिलीस ना, नाईलाजाने मला दुसरी बायको शोधावी लागेल.
आंघोळ केल्यावर अंडरवेअर सापडते का? म्हणजे दुसरी बायको शोधायची.